ऐक ना, तुला मूव्ह ऑन व्हायलाच लागेल. माहिती आहे, इतकं सोपं नाही जितकं मी बोलतोय. तुझं तुला माहिती आहे तू काय सहन करतोय. त्या सगळ्या आठवणी, ते दिवस, ते क्षण सगळे डोळ्यासमोर येत असतील ना? स्वप्न तुटली, ते मन गुंतलेलं, त्याच्या जखमा वेगळ्या, रात्री झोपेतून दचकून उठणं, भीती, रडणं, त्रास करून घेणं, किती काय काय तू सहन करतोय. पण दुसरं कुणीच तुला या सिच्युएशनमध्ये मदत करू शकत नाही तुझ्याशिवाय. आणखी एक पर्याय नाही आहे, मूव्ह ऑन व्हायलाच लागेल.
जय शिवराय भावांनो. खरं तर एक मनातली गोष्ट शेअर करायची होती म्हणून हा व्हिडिओ बनवला. तर हा व्हिडिओ बनवायचं कारण हे एकच की जर तुम्ही कधी कोणावरती प्रेम करताय ना, तर त्या प्रेमामध्ये ना कधीच ज्या टायमाला तुम्ही सक्सेस नसाल ना, त्या टायमाला कधीही प्रेम करू नका. जेव्हा तुम्ही सक्सेस आहात ना, तुमच्याकडे कुठली तरी गोष्ट आहे ना की ज्या बेसवरती तुम्ही समोरच्याला सांगता अभिमानाने की नाही माझ्याकडे असं आहे, नाही माझ्याकडे तसं आहे, त्याच टायमाला तुम्ही प्रेम करा. कारण कसं आहे माहिती आहे, जेव्हा तुमच्याकडे काही नसेल ना, त्या टायमाला तुम्ही प्रेम कराल ना, तर तेव्हा तुम्हाला बोलून तुम्हाला वचनं देणारी खूप माणसं येतील, खूप बोलतील की तुझ्याकडे जरी काही नसलं ना तरी मी प्रेम करेन तुझ्यावरती, माझे घरचे जरी नाही बोलले तरी मी त्यांना म्हणवेन तुझ्यासाठी. पण असं नसतं भावांनो. मुलीला कायम तिची लाईफ चांगली जावी किंवा तिचा एक स्टेटस असावा ना, त्यासाठी मुलगी नेहमी तुमच्यापेक्षा काहीतरी बेटर ऑप्शन शोधत असते. त्याच्यामुळे एक गोष्ट ध्यानात ठेवा की जर तुम्ही प्रेम करताय ना, तर तुमच्याकडे काहीतरी असेल तेव्हाच प्रेम करा. जय शिवराय.
भावनांशी तुला चांगलंच खेळता येतं. माझे मेसेज पेंडिंगला ठेवून तुला बरं ऑनलाईन राहता येतं.
मला तुझ्याकडून काही नको. मला फक्त तुझा वेळ हवाय, तुझं अटेन्शन हवंय, तुझं प्रेम हवंय, तू समजून घेणं हवंय, तू मला ऐकायला हवंय, तुझ्यासाठी मी प्रायोरिटी हवाय. माझा फोन दिसला की सगळं सोडून उचलायला हवंय, मी बोलवलं की सगळं सोडून यायला हवंय, माझा मेसेज दिसला की सगळ्यात आधी रीड करून रिप्लाय करायला हवा, एवढंच. बाकी मला काही नको आहे.
हात पसरून.
तो मुलगा स्वतःच्या आयुष्याला थकलेला आहे. तो स्वतःसाठी नाही तर घरच्यासाठी पळतोय. प्रेम तर त्याच्या नशिबात नाही, पण वडिलांचं वाढतं वय बघून तो पैसे मात्र आज नक्की कमवतोय. काय खरं आहे ना मुलांना?
चुकलं नाही गड्या पाऊल थकलं नाही.
अरे तू तू तोच ना जो लोकांशी अति चांगला वागतो? तुझ्या अति चांगुलपणाचे किस्से भरपूर ऐकले. तुला भेटायचं होतं मला. कसं काय जमतं ना, लोक तुला फाट्यावर मारतात, तुझ्या स्वभावाचा गैरफायदा घेतात आणि तू मात्र त्यांच्याशी क्या बात आहे, काय अवॉर्ड मिळणार आहे? कधी सुधारणार? स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्या इतपत अति चांगुलपणा काय कामाचा रे मित्रा? कधी सुधारणार?
सहन करायची एकदा सवय झाली की परत कोणाला दुःख सांगायची इच्छाच होत नाही.
गेलीस काशी सोडून हात ग आशा.
90% जनता अशी असते.
नाही. इथून सुरू झालेला प्रवास, हे तू कोण आहेस, मला मेसेज फोन करू नका, मला त्रास देऊ नको, इथपर्यंत तुमचा प्रवास पोहोचलाय का? जर पोहोचला असेल तर हेच तर प्रेम आहे. आणि प्रत्येकाचं प्रेम हे पूर्ण होतच, त्याला आपली आवडती व्यक्ती मिळतेच असं नाही होत.
गमवायचं दुःख त्याच माणसांना माहीत असतं ज्यांनी आपल्याच माणसांना खूप जवळून हरवलेलं असतं.
कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वहावे.
लवकर उठायचं, दुःखी राहायचं, पण तोंडावर हसू ठेवायचं. आणि त्यातल्या त्यात एखाद्या मुलीवर प्रेम झालं तर बिचाऱ्याचं आयुष्यच संपलं.
उत्सवाला गण गोत सार आधार.